नमस्कार. ज्या विद्यार्थी मित्र मैत्रिणींना इंजिनिअरिंगच्या पहिल्या कॅप राऊंडमध्ये त्यांना हवे ते कॉलेज अलॉट झालेले आहे, त्या सर्व विद्यार्थ्यांचे हार्दिक अभिनंदन. या व्हिडिओमध्ये आपण आता पुढील प्रक्रियेबद्दल माहिती पाहणार आहोत. सक्षम प्राधिकाऱ्याने जागा वाटप झाल्यानंतरची उमेदवार प्रवेशासाठी संस्थेत हजर झाल्यास संबंधित संस्थेने अवलंबविण्याची कार्यपद्धती पुढीलप्रमाणे नमूद केली आहे. ज्या उमेदवारांचे कॅप राऊंड वन मध्ये जागा वाटप झाले आहे व ज्यांनी स्वतःच्या लॉग इन मधून जागेची निश्चिती केली आहे, असे उमेदवार प्रवेशासाठी वाटप झालेल्या संस्थेमध्ये वेळापत्रकानुसार हजर राहतील. संस्था जागा वाटप झालेल्या प्रत्येक विद्यार्थ्यांची पात्रता निकष म्हणजे एलिजिबिलिटी व आवश्यक कागदपत्रांची काळजीपूर्वक पडताळणी करेल व उमेदवाराचा प्रवेश ऑनलाईन प्रणालीत संस्थेच्या लॉग इन मधून ताबडतोब अपलोड करेल व उमेदवारास प्रवेशाच्या पुष्टीसाठी पोर्टलच्या ऑनलाईन प्रणालीतून मिळणारी पावती व शुल्क भरल्याची पावती देईल. जर एखादा विद्यार्थी त्याला झालेल्या जागा वाटपाची स्वतः चुकीच्या पद्धतीने पडताळणी करून व सदर जागा स्वीकृती करून संबंधित संस्थेत प्रवेशासाठी हजर झाल्यास अशा विद्यार्थ्यांचा प्रवेश निश्चित करण्यात येऊ नये. वाटप झालेल्या संस्थेमध्ये प्रवेशासाठीचे वेळापत्रक दिनांक सोळा ऑगस्ट दोन हजार चोवीस ते दिनांक अठरा ऑगस्ट दोन हजार चोवीस सायंकाळी पाच वाजेपर्यंत असे आहे. कोणत्याही प्रवेश संबंधित माहितीसाठी तुम्ही या नंबरवर सकाळी दहा ते सायंकाळी पाच या कार्यालयीन वेळेत संपर्क साधा. संस्थेने विद्यार्थ्यांचा प्रवेश रद्द करण्यासंबंधी महत्त्वाच्या सूचना कोणत्या आहेत याबद्दल आता माहिती पाहणार आहोत. कोणतीही संस्था ज्यांच्याकडे उमेदवारांनी त्यांची प्रमाणपत्रे व इतर कागदपत्रे त्या संस्थेमध्ये प्रवेशासाठी जमा केलेली असतील व जर उमेदवार अशा संस्थेमध्ये अभ्यासक्रम पुढे चालू ठेवण्यासाठी किंवा त्या संस्थेतील सुविधा घेण्यासाठी इच्छुक नसतील, अशा प्रसंगी जमा करण्यात आलेली प्रमाणपत्रे व इतर कागदपत्रे उमेदवारास परत करण्यास कोणत्याही प्रकारे विरोध करणार नाहीत किंवा त्यासाठी अशा अभ्यासक्रमाचे किंवा इतर कोणतेही शुल्क अदा करण्यासाठी त्यांच्यावर दबाव टाकणार नाहीत. अशा प्रकरणात शासनाने वेळोवेळी दिलेल्या निर्देशानुसार कारवाई केली जाईल. विद्यार्थ्याने कोणत्याही वेळी प्रवेश रद्द केल्यानंतर संस्थेने कोणतेही शुल्क मागू नये. मित्रांनो, तुम्हाला जर ही माहिती आवडली असेल तर या व्हिडिओला लाईक अँड शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.